मध्ये ओबीसी कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवलेले आहेत. तुम्ही तर सातत्याने म्हणत, मुख्यमंत्री जे आहेत ते निवडणुकीत म्हणले की आमचा डीआय ओबीसी आहे, मग ओबीसीच्या कार्यकर्त्यांना काळे झेंडे दाखवण्याची वेळ का आली?
हे बघा, हा जो जी आर काढलाय हा ओबीसीचा आरक्षण संपवणारा जी आर आहे. मुख्यमंत्री महोदयावर आजही आमचा विश्वास आहे की हा बेकायदा जी आर तुम्ही पहिल्यांदा रद्द करा, कारण या जी आर अन्वये तुम्ही कितीतरी मला धक्का लागला नाही तरी धक्का लागून गेलेला आहे, ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे.
बरं, आज मराठवाड्यामध्ये आठ जिल्ह्यामध्ये मराठा समाजातील बांधवांना पण अनेक ठिकाणी वेगवेगळ्या जे ते संख्येनं कुणबी जातीचं प्रमाणपत्र दिले, तुम्ही सातत्याने विरोध करताय, तर सरकारनं ते
आम्ही आज आज हिंगोलीमध्ये प्रमाणपत्र दिले जात आहे, पण त्याच हिंगोली जिल्ह्यामध्ये आम्ही आज कळमनुरीला मोर्चा काढत आहोत.
बरं,
त्यामुळं महाराष्ट्र शासनाने कितीही त्यांना सर्टिफिकेट देऊ, या आमदार खासदारांना आणि सत्ताधाऱ्यांना जर मराठा समाजाच्या मताची काळजी लागली असेल तर ओबीसी मात्र इथून पुढे त्यांना धडा शिकवेल.
हो, बंजारा समाज सुद्धा आता हैदराबाद गॅजेटनुसार अनुसूचित जमातीमधून आरक्षणाची मागणी करत आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हे बघा, बंजारा समाजाला वाटू शकतं मराठा समाजाला गॅजेटद्वारे जर आरक्षण मिळतंय तर हा तर आमचा तांड्या वस्त्यावर राहणारा समाज आहे. पण माझी बंजारा समाजाला विनंती आहे की आपलं ताटातलं आरक्षण आपलं वाचवणं आवश्यक आहे. डोंगराच्या पल्याड हवेली आहे असं सांगितलं जातंय, पण ती हवेली आपल्याला कधी मिळेल त्यावेळी मिळेल, पण आपलं झोपडे वाचवूया. आता आपल्यामध्ये ओबीसी मध्ये फूट पडेल असं कुठल्याही समाजाच्या नेत्यानं अथवा समाजानं वागू नये, कारण आपल्या ताटातलं आरक्षण हे जर गेलं तर एसटी कधी मिळेल माहिती नाही. एसटी मिळाली पाहिजे यात वाद नाही, पण आपलं ओबीसीचं भटक्या विमुक्तांचं आरक्षण मात्र संपलेलं असेल, कारण इथं आता फुले शाहू आंबेडकर नाही, आता इथलं आमदार खासदार आणि कारखानदार मंडळी बसलेले आहेत. त्यामुळे तुमचं हातातलं हे झोपडं जर उद्ध्वस्त झालं तर पुढे काय होईल याची कल्पना आम्हाला नाही. म्हणून ओबीसी बांधवामधले आमचा बंजारा असेल, वंजारी असेल, धनगर असेल, बलुती आलुती असतील, आता एकट्यानं मागायची वेळ नाही. आता आपलं सगळ्यांचं बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण संपलंय, त्यामुळे आता आपण एकी दाखवूया. भविष्यात आपले एसटीचे असेल, कुणाची एससीचे असेल, या मागणी आपण नंतर करू, पण आज रोजी आपली झोपडी उद्ध्वस्त झालेली आहे, ही झोपडी वाचवायसाठी एकत्र येऊया.
आता विनंती करणार आहेत का तुम्ही बंजारा समाजाला की ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आपण लढाईमध्ये साथ द्यायला पाहिजे?
महाराष्ट्रामधल्या साडेचारशे जातींना माझी विनंती आहे, आपलं जे हे ओबीसी आरक्षणाचं झोपडं आहे, हे झोपडं इथल्या कारखानदारांनी उद्ध्वस्त केलेलं आहे, हे झोपडं वाचवूया, एवढी माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे या महाराष्ट्रातल्या ओबीसी विजय येते बांधव.
तुम्ही सातत्यानं विरोधी पक्ष नेत्यांवरती आरोप करताय की त्यांनी दबावापोटी त्यांनी दबाव टाकला म्हणून मुख्यमंत्र्यांनी जी आर काढला, तो कसा नेमकं काय म्हणताय?
हे बघा, विरोधी पक्ष नेत्यांनी एका चौथी नापास माणसाच्या माणसाला या आंदोलनाचं नेतृत्व दिलं, त्यांनी बेकायदा मागणी केली आणि बेकायदा मागणी करत असताना या विरोधी पक्ष नेत्यांनी त्याला रसद पुरवली आणि हे आंदोलन उभं केलं आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्यावर जी आर काढला. त्यामुळे आमचं कोणच नाही ओबीसीचं, ना विरोधी पक्ष ना सत्ताधारी पक्ष. या लोकांना आमची विनंती आहे, आमचा ओबीसी जागा झालाय.
विरोधी असं विरोधी पक्षाचं ऐकतील सरकारमधले?
आणि आंदोलन कुणी उभं केलं मग?
आंदोलन जर उभं राहिलं नसतं, शरद पवारांनी जर जरांगे पाटलाला उभंच नसतं केलं, बेकायदा मागणी आहे बाबा ही, माझी राजकीय कारकीर्द एवढ्या वर्षाची आहे, हे मागासांचं आरक्षण आहे, हे ओबीसीचं आरक्षण आहे, जे कायद्याला संविधानाला मान्य नाही, हे जर शरद पवारांनी कानात सांगितलं असतं तर आज उपरती व्हायची वेळ आली नसती ना. विन उसवते विन उसवते
शरद पवार सातत्याने टीका करताय, परंतु हा शासन निर्णय तर देवेंद्र फडणवीसांनी काढलाय.
शासन निर्णय फाडून टाकलाय आम्ही, फाडून टाकलाय म्हणजे काय त्यांचं कौतुक करतोय का आम्ही? कुठे कौतुक केलं आम्ही शासनाचं? शासनाच्या विरोधात रस्त्यावर आहे ना. त्यामुळे हे हे असं नाही, आम्ही आम्हाला आमचा धर्म एकच ओबीसी
तुम्ही म्हणताय की ओबीसीचं कोणीच नाही, मात्र देवेंद्र फडणवीस म्हणतायत की डीएनए आमचा ओबीसीचा आहे.
म्हणून चालणार नाही, कर्तृत्वाने दाखवावं लागेल बस.